नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड डिस्ट्रिक्ट यांच्या पोलीस पाटील या पदासाठीची मोठी ॲड इथे निघालेली आहे. तर त्याचा क्रायटेरिया काय आहे, किती पदे आहेत याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. नांदेड जिल्ह्यातील उपविभागाअंतर्गत पोलीस पाटील पदे बरे पदे भरण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांची एक एक दोन हजार चोवीसला हे पत्र इथं प्रसिद्ध झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील उपविभाग ॲनेक्झर ए टू एच प्रमाणे रिक्त भ असलेले पोलीस पाटील पदे भरण्याबाबत तर करावयाची कार्यवाही इथे लक्षात घ्यायचं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात ही एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून स्टार्ट होणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे आठ जानेवारी दोन हजार चोवीस. पात्र अपात्र उमेदवारांच्या अर्जाची छाननी करून यादीत प्रसिद्ध करणे नऊ ए जानेवारी दोन हजार चोवीस. पात्र अपात्र उमेदवारांच्या यादीवर आक्षेप व निराकरण करणे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्मि निर्गमित करणे हे दहा जानेवारी ते तेरा जानेवारी दरम्यान त्यांना प्रवेशपत्र हे निर्गमित करण्यात येतील. लेखी परीक्षेचा दिनांक हे चौदा जानेवारी जिल्हास्तरावर कंडक्ट केले जाणार आहे. उत्तरपत्रिकेबाबत आक्षेप सादर करणे चौदा जानेवारीलाच सायंकाळी आठपर्यंत तुम्ही करू शकतात. मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे पंधरा जानेवारीला ती प्रोसेस कंप्लीट केला जाईल. मुलाखती मुलाखतीचा दिनांक संकेतस्थळावर कळविण्यात येतील. अंतिम निकाल हे सुद्धा संकेतस्थळावर तुम्हाला कळविण्यात येणार आहेत. तर परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे विहित पद्धतीने भरावायचे आहे. खुल्या प्रवर्गासाठी आठशे रुपये, आरक्षित आर्थिक दुर्बल घटकांसाठी सातशे रुपये. संकेतस्थळावर अर्ज भरताना त्याच वेळी परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. वेबसाईट लक्षात घ्यायची आहे W W dot Nanded dot G O V dot in किंवा Nanded dot apply G O V dot net या वेबसाईटवर जाऊन आठ तारखेचा आत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे या पदासाठीचा. पोलीस पाटील पदासाठी किमान आवश्यकता व अर्हता: अर्जदार हा दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वयोमर्यादेकरिता अर्जदाराचे दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीचे वय विचारात घेतले जाईल. अर्जदाराचे वय पंचवीसपेक्षा कमी नसावे व पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावे. तर पंचवीस ते पंचेचाळीस वर्षाचा आत त्या व्यक्तीचं वय असणं गरजेचं आहे. अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. तहसीलदार किंवा तलाठी यांचे रहिवास प्रमाणपत्र त्यांना द्यावं लागणार आहे. अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर नमूद करायचा आहे. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा. अर्जदार चारित्र्य निष्कलन असणे आवश्यक आहे. पोलीस व्हेरिफिकेशन त्यांचं होईल. महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र त्यांनी सादर करायचं आहे. प्रवर्ग निहाय आरक्षित पदाकरिता व त्या प्रवर्गातील सक्षम अधिकारी याने निर्गमित केलेल्या जातीचे प्रमाणपत्र त्यांना लागणार आहे. इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विजा अज ब क ड अर्जदार यांना दोन हजार तेवीस बावीस तेवीसचं असलेलं नॉन क्रिमिलेयरचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. आर्थिक दुर्बल घटक असतील तर ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. परीक्षेचं स्वरूप इथे आपण लक्षात घेऊयात. पोलीस पाटील या पदासाठी लेखी परीक्षा ऐंशी मार्क्स, तोंडी परीक्षा म्हणजे मुलाखत वीस मार्क्स अशी शंभर गुणांसाठीची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. लेखी परीक्षेचा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप साधारणपणे खालीलप्रमाणे राहील. पोलीस पाटील पदाची लेखी परीक्षा ऐंशी गुणांची असेल. प्रत्येक प्रश्न एक गुणाचा राहील. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाची असेल. लेखी परीक्षा इयत्ता दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यात सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी या विषयावर असणार आहे. तोंडी परीक्षा किमान गुण असतील. पोलीस पाटील निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या ऐंशी गुणांच्या लेखी परीक्षेत किमान छत्तीस गुण प्राप्त करणारे उमेदवार हे तोंडी परीक्षेस पात्र ठरतील. सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णयानुसार फक्त काळ्या शाईचा बॉल पेनचा वापर करावा. लेखी परीक्षा घेतेवेळी उत्तरपत्रिकेवर उत्तर लिहिण्यासाठी अथवा चिन्हांकित करण्यासाठी फक्त काळ्या शाईचा बॉलपेन तुम्हाला वापरायचा आहे. ही ऑफलाईन एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन एक्झाम नाही आहे, कम्प्युटरवर नसणार आहे. तुम्हाला ऑफलाईन गोल करून तुमचे आन्सर्स हे फिल करावे लागतात. एम पी सी ज्या पद्धतीने एक्झाम कंडक्ट करते त्या पद्धतीने. सो असे महत्त्वाचे अपडेट्स आपण इथे लक्षात घेतले. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ड W W dot Nanded dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे लिंक्स या अवेलेबल आहेत, तिथून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. सो ज्या विद्यार्थी या परीक्षेमध्ये फिट बसत आहेत त्यांनी या पदासाठी नक्की अप्लाय करा. उपविभागीय कुठल्या गावांसाठी ही आहे आणि समाजाचं आरक्षण काय आहे तर याबद्दलचं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की जसं बळीरामपूर आहे, इथे एस सी अजा यांचं समांतर आरक्षण आहे. एस टीसाठी काही राखीव आहेत, विजेसाठी आहेत, एन टी बसाठी आहेत, तर त्याच कास्टमधील पदं हे तिथे घेतले जातील. आणि सर्वसाधारण आरक्षणमध्ये सर्वसाधारण आहे की महिला आहे तर ते इथे दिलेले आहेत. तर जवळपास एटी एट गावांसाठीचं हे आहे.
तालुका वाईज इथे दिलेलं आहे. डिस्ट्रिक्टमधील जेवढे तालुके आहेत आणि त्या तालुक्यामध्ये जे गावं आहेत त्या गावांसाठीची लिस्ट इथे प्रसिद्ध केलेली आहे. तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक आम्ही दिलेली आहे, त्या लिंकला जॉईन करून ही पी डी एफ तुम्ही मिळवू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. तुम्हाला व्हिडिओबद्दल काही शंका असेल किंवा इतर कुठलीही शंका तुम्हाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. त्यावर तुम्हाला तुमचा निराकरण होईल अशा पद्धतीचा आन्सर आम्ही नक्की देऊ. Thank you, धन्यवाद, जय हिंद.